दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील विविध ब्राह्मण संघटना आणि संस्थांच्या वतीनं विविध सहा ठिकाणी श्रावणी अर्थात यज्ञोपवीत म्हणजे जानवं बदलण्याचा कार्यक्रम पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यामध्ये सोलापूर शहरातील शेकडो बांधव सहभागी झाले होते. शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये समाज बांधवांना या श्रावणी कार्यक्रमात सहभागी होता यावं यासाठी वेगवेगळ्या भागात श्रावणी आयोजित केली जाते. त्याप्रमाणे सोलापूर शहरामध्ये सहा ठिकाणी श्रावणी झाली. ब्राह्मण समाज सेवा संघातर्फे आदर्श मंगल कार्यालयामध्ये जयंत फडके गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रावणी झाली. वेद प्रतिष्ठानतर्फे दंडवते महाराज मठात झालेल्या श्रावणीला मुळेगावकर गुरुजी यांनी मार्गदर्शन केलं. ब्रह्म प्रतिष्ठानतर्फे ब्रह्मचैतन्य नगरातील सुहास देशपांडे यांच्या निवासस्थानी श्रावणी झाली. तेथे जयंत तुळजापूरकर गुरुजी यांनी पौरोहित्य केलं. वसंत नगरातील गणेश मंदिरामध्ये झालेल्या श्रावणीचं पौरोहित्य विठ्ठल जोशी वैरागकर गुरुजी यांनी केलं. दीपाली केटर्स या ठिकाणी सहयोग ब्राह्मण सेवा संघातर्फे श्रावणी पार पडली. या ठिकाणी चंद्रशेखर गुरुजी यांनी श्रावणीचं पौरोहित्य केलं. या सर्वच ठिकाणी ब्राह्मण समाज बांधवांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.